चाळीस वर्षांचा पूल वाहून गेल्याने नागरिकांना करावा लागतोय जीवघेणा प्रवास. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील पंडूर गावातील हातेरी नदीवरील पूल गेल्या वर्षी मुसळधार पावसात वाहून गेल्याने ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पुलाभावी पंडूरचा इतर गावांशी संपर्क तुटला असून नागरिकांना जीवघेणा नदी प्रवास करावा लागत आहे. किंमत चार पाच किलोमीटरचा लांबचा वळसा घालून जावे लागत आहे. यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड आणि वेळेचा अपव्यय सहन करावा लागत आहे. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या वर्षभरापासून प्रशासनाने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. चाळीस वर्षांपूर्वी बांधलेला हा पूल गेल्या वर्षी ढगफुटी सदृश्य पावसात वाहून गेला. या घटनेमुळे पंडूर आणि वेताळ बांबर्डे या गावांना जोडणारा महत्त्वाचा दुवा निखळला. पंडूर गावातील सुमारे शंभर शेतकऱ्यांची शेती नदीच्या पलीकडे असल्याने त्यांनाही मोठा त्रास होत आहे. तीन चार दिवसांपूर्वीच नदीच्या पाण्यातून जाताना एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, ज्यामुळे परिस्थितीचे गांभीर्य अधिकच वाढले आहे. ग्रामपंचायतीने गेल्या वर्षभरापासून नवीन पूल बांधण्यासाठी प्रशासनाकडे सातत्याने मागणी केली आहे, मात्र अद्याप कोणतीही प्रशासकीय कार्यवाही झालेली नाही. यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी असून प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
इथल्या पंदूर ग्रामस्थांची, म्हणजे खास करून ग्राम पंदूरचे जे शेतकरी वर्ग आहे त्यांची पंदूर आणि पावशीला ही कमीत कमी शंभर कुटुंबांची शेती तरी ती बामार्डा आणि पावशीला आहे. आणि त्यांना आता सध्या शेतीसाठी जा येण्यासाठी एवढी कठीण परिस्थिती आहे की जीव मुठीत धरून ते पलीकडे जात आहेत आणि आपली शेती कशा प्रकारे तरी करतायत. परंतु आज दोन तीन दिवसापूर्वीच एक इथे नदीमध्ये मजदूर आपला वाहून गेला आणि हा मला वाटतं ब्रिज गेल्यानंतरचा पहिला बळी ठरला. मला वाटतं पुढे आणि असे किती बळी जातील आणि मग शासनाला जाग येईल. तरी मला असं वाटतंय की पंदूरच्या शेतकऱ्यांकडे शासनाने जरूर लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हा बंधारा व्हावा, हीच सर्व पंदूर ग्रामस्थांची इच्छा आहे.
आपलं नाव?
माझं नाव श्यामसुंदर सावंत.
गेल्या वर्षी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पंदूर गावातील जे हे पूल आहे बंधारा, तो वाहून गेलेला आहे. त्यानंतर समस्त गावातील लोकांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ग्रामपंचायतीच्या वतीने त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्याप्रमाणे त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रनाथ रवींद्र चव्हाण यांच्या जनता दरबारमध्ये ही कैफियत मांडण्यात आली आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्याबाबत त्यांनी त्वरित ॲक्शन घेण्याबाबत संबंधित खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सूचना देण्यात आल्या. त्याप्रमाणे तिथले जे अधिकारी होते त्यांनी अतिशय सहकार्य करून आपल्याकडचं असलेलं सर्व भाग त्यांनी रत्नागिरी विभागीय कार्यालय येथे पाठवला. तिथेही त्यांनी संपर्क साधून अधीक्षक अभियंता ठाणे यांच्याकडे पाठवला. प्रत्यक्ष स्वतः मी जाऊन ठाणे, पुणा, नाशिक या सर्व अद- कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन अधिकाऱ्यांना विनंती करून त्यांनी अतिशय सहकार्य करून त्यांनी हे प्रकरण परत त्यांच्या नियमाप्रमाणे डिमांड नोट वगैरे असा जो भाग असतो ते सगळं परत या ऑफिसकडे परत पाठवलेलं आहे. आणि त्यानंतर रत्नागिरी विभागीय कार्यालयाने ते मंत्रालय लेवलला संबंधित खात्याकडे पाठवलेलं आहे. डिमांड नोटचे जी डिमांड आहे सात लाख पन्नास हजार ती आल्यानंतर पुढील कार्य हे होईल आणि त्याच्यानंतर टेंडरायझेशन होऊन लवकरात लवकर होईल. ह्याच्यासाठी आम्ही गावातले सर्व लोक माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्याशी नितेशजी राणे साहेबांशी संपर्क साधून आमची कैफियत मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळेल. आणि या भागाचे आमदार निलेशजी राणे यांच्याशीही संपर्क साधणार आहोत आणि या गावातील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर सुटला पाहिजे, कारण आर्थिकदृष्ट्या शेतकरी फार दुर्मिळ आहे. शेती न केल्यामुळे उपासमारीचे भाग येऊ शकतो. या सगळ्या गोष्टीची ज्या काय गोष्टी आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत.